नमस्कार, Aahar Kolhapuri मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्त असे पौष्टिक नाचणीच्या पिठापासून गुलाबजामुन करून पाहणार आहोत. गुलाबजामुन अगदी सॉफ्ट झाले आहेत. चला तर पाहूया ही रेसिपी कशी करायची ते. इथे आपण एक वाटी नाचणीचं पीठ घ्यायचं आहे, त्यानंतर एक वाटी मिल्क पावडर घ्यायची आहे. आता आपण पाक तयार करण्यासाठी इथे एक वाटी साखर घेतलेली आहे. यामध्येच आता आपण एक वाटीसाठी इथे दोन वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. दोन वाटी आपण हे पाणी घालून घेतलेलं आहे. आता साखर पूर्ण विरघळल्यानंतर यामध्ये वेलदोडे पूड घालून घ्यायचे आहे. त्यानंतर याला दहा ते पंधरा मिनटं आपण हा पाक उकळून घ्यायचा आहे. नंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. एका कढईमध्ये आता आपण तूप घालून घ्यायचं आहे. या तुपामध्ये आपण पीठ घालून हे छान असं भाजून घ्यायचं आहे. आपलं पीठ भाजून झाल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये हे पीठ काढून घेऊया. हे पीठ आपण थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर यामध्ये आता आपण एक वाटी मिल्क पावडर घालून घ्यायची आहे. इथेच एक चमचा आपण रवा घालून घ्यायचा आहे. रवा घातल्यामुळे आपले गुलाबजामुन हे पोकळ असे होतात. इथे खाण्याचा सोडा आपल्याला अर्धा चमचा घालून घ्यायचा आहे. छान असं आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. दोन्ही हाताच्या सहाय्याने या पिठाला सर्वत्र असे आपण तूप लावून घ्यायचं आहे. यामध्येच आता आपण थोडं थोडं करून दूध घालून हे मळून घ्यायचं आहे. मळताना आपल्याला दुधाचाच उपयोग करायचा आहे. पहा, छान असं आपण हे पीठ असं मळून घ्यायचं आहे. अगदी तूप आणि दूध घातल्यामुळे हे पीठ अगदी छान असं मळून झालेलं आहे. आता याचे छोटे छोटे आपण गोळे करून घ्यायचे आहेत. आपण कोणत्याही आकारामध्ये आपण गोळे करू शकता. इथे मी याचा आकार गोल केला आहे, आपण लंबाकारही करू शकता.
पहा, अशा प्रकारे याला थोडाही क्रॅक गेला नाही आहे. अगदी छान असं प्लेन आपलं गोलाकार झालेला आहे. आता एका कढईमध्ये आपण तेल गरम करून घ्यायचं आहे. एक एक करून हे आपण गोळे सोडून घेऊया. अगदी मीडियम फ्लेमवरती आपण हे गोळे तळून घ्यायचे आहेत. आपण इथे तेलाऐवजी तुपाचाही उपयोग करू शकता तळण्यासाठी. आता हे आपले गोळे छान असे तळलेले आहेत, काढून घेऊया. त्यानंतर गरम असतानाच आपण हे पाकामध्ये घालून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे आपण दुसरी बॅच यामध्ये तेलामध्ये घालून घ्यायची आहे. छान असं मीडियम फ्लेमवरती आपण हे हे गोळे त तळून घ्यायचे आहेत. अगदी छान असे हे आपले गोळे तयार तळून झालेले आहेत. याला आता आपण काढून घ्यायचं आहे. छान असा कलर आलेला आहे. पहा, छान असे अगदी तळलेले आहेत. गरम असतानाच याला आपण परत पाकामध्ये घालून घ्यायचं आहे. छान असे पौष्टिक गुलाबजामुन आपले तयार झालेले आहेत. आपण पाकामध्ये याला घालून घ्यायचं आहे. एक दोन तास छान असे हे पाक आतमध्ये पूर्ण मुरला जातो. पहा, छान असं आपले हे गुलाबजामुन तयार झालेले आहेत.